नमस्कार मित्रांनो, क्रिकेटमध्ये अनेक योगायोग घडून येतात, तर त्यातला एक योगायोग आज आपण पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे, सर्वात पहिलं द्विशतक वन डे क्रिकेटमधलं कोणी झळकावलं तर सचिन तेंडुलकरनं, आणि ते पण साऊथ आफ्रिकेविरुद्ध. यानंतर दुसरं द्विशतक कोणी झळकवलं तर ते वीरेंद्र सेहवागनं आणि तिसरं रोहित शर्मानं. तिघांनीही द्विशतक झळकवण्याचा विक्रम केलेला आहे. आता या विक्रमामागे सुद्धा एक योगायोग आहे. आता हा नेमका योगायोग कुठला तो आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सर्वात पहिलं द्विशतक सचिन तेंडुलकर यानं झळकवलं. हे द्विशतक होतं ग्वाल्हेरमध्ये आणि साऊथ आफ्रिकेविरुद्ध 24 फेब्रुवारी 2010ला पहिलं द्विशतक आलं सचिन तेंडुलकरच्या बॅटमधून. आता यामध्ये सचिन तेंडुलकरनं 200 धावा केल्या आणि भारतानं 401 धावा केल्या 3 गड्यांच्या मोबदल्यात आणि साऊथ आफ्रिकेला 248 वरती रोखलं. आता याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की भारताचा जो विजय आहे तो 153 धावांनी झाला. इंडिया वॉन बाय 153, म्हणजे भारताचा विजय 153 धावांनी झालेला आहे. ही गोष्ट लक्षात घ्या की सचिन तेंडुलकरनं ज्यावेळेस द्विशतक झळकवलं पहिलं, त्यावेळेस भारत 153 धावांनी विजयी झाला होता. यानंतर दुसरं द्विशतक जर आपण बघितलं, वीरेंद्र सेहवागनं चौथी वन डे मॅच होती 8 डिसेंबर 2011ला. आता यामध्ये बघा 219 धावा वीरेंद्र सेहवागनं केल्या होत्या आणि भारताच्या 418 धावा झाल्या होत्या आणि आपण वेस्ट इंडिजला 265 धावांवरती रोखलं होतं आणि इथे भारत 153 धावांनीच विजयी झाला होता. म्हणजे सचिनने द्विशतक झळवलं त्यावेळेस भारत 153 धावांनी विजयी झाला होता. वीरेंद्र सेहवागनं द्विशतक झळकवलं त्यावेळेस सुद्धा भारत 153 धावांनीच विजयी झाला होता. आणि तिसरं जे शतक आहे, आपल्याला माहिती आहे की द्विशतक झळकवलं 264 हा हायेस्ट स्कोअर आहे रोहित शर्माचा. ज्यावेळेस रोहित शर्मानं 264 धावा केल्या त्यावेळेस सुद्धा भारत 153 धावांनीच विजयी होता. तिघांच्या या तीन द्विशतकांमागं 153 धावांचा हा आकडा जो आहे तो एक मॅजिक आकडा आहे. हा एक खूप मोठा योगायोग आपल्याला दिसतोय की तिघांनी द्विशतक झळकवलं त्यावेळेस भारत 153 धावांनी विजयी झाला होता. आता 153 धावांची अजून एक गंमत बघायला गेलं तर 153 धावा या राहुल द्रविडच्या वन डेमधला हायेस्ट स्कोर आहे. तर कशी वाटली आजची व्हिडिओ आणि कसा वाटला आजचा योगायोग? व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.